Hello everyone, welcome back to my channel. पिल्लू आमची मॉर्निंगला लवकर उठलेली आणि इतका कंटाळा येतो ना थंडीमध्ये. पिल्लू लवकर उठते, त्याच्यात झोप असते ती प्रॉपर होत नाही. पिल्लूची झोप होऊन जाते प्रॉपर आणि तिला खूप एनर्जी असते. सो तिचा ब्रेकफास्ट वगैरे सगळं काही झालेलं आणि ती आता खेळत होती. आता आमचा टाईम होता, आम्हाला करायचं होतं खायला काहीतरी. आणि थंडी पण इतकी होती ना बाहेर, तरी पण तिला काहीच नाही, म्हणजे असं काहीच वाटत नाही की थंड आहे काय आहे काय नाही. तिचं खेळणं वगैरे आहे ते चालूच होतं. तिला मी सकाळी आहे ना नाचणीचं सत्वच भरवलं, कारण का सकाळ सकाळ एकदम ती अर्ली मॉर्निंग उठते आणि त्याच्यात आपल्या डोळ्यावर झोप असते आणि मग ते असा वेगळा ब्रेकफास्ट करायला ना मला नाही जमत. कधी ती लेट उठली, कधी आमच्या ब्रेकफास्टला उठली, मग तिला मी भरवते. आणि तिचं असं नाचणं खेळणं वगैरे चालू आहे आणि ऑलमोस्ट आता हळूहळू उजेड व्हायला सुरुवात झालेलं आणि इतकं मस्त वाटतं ना, थोडंसं असं थंड हवा, म्हणजे सकाळी इतकं पीस वाटतं ना, म्हणजे शांतता. असं वाटतं की बाहेर जरा बाल्कनीत बसावं, पण खूप थंड असं, पण ती हवा असते ना ती बरी वाटते बॉडीला. आणि मी करत होते तर पिल्लू मला बोलत होते चल आता झोपायला, कारण का तिचं झालेलं सगळं. सो मी इथे ना चणा भिजत घातले, चणा बॉईल करत घातलेला सकाळ सकाळ. म्हटलं आता मी मी पण आहे ते झोपून घेईल, पिल्लू झोपेल तेव्हा. आणि नंतर मग मी इथे साबुदाणा खिचडी केलेली. म्हटलं सगळं आहे ना ते खाऊन वगैरे झोपूया, नंतर कधी उठू माहीत नाही. पिल्लूसोबत मग आम्ही पण झोपून गेलो. सो म्हणून साबुदाणा खिचडी वगैरे केली. आणि आज होता सॅटर्डे, सो सकाळी ब्रेकफास्टला साबुदाणा खिचडी. एवढा सकाळ सकाळ आम्ही दही आणि साबुदाणा खिचडी खाल्ली. सो पिल्लूचं असं ये जा ये जा चालूच होतं किचनमधून इकडे इकडून तिकडे असं तसं चालूच होतं. आणि नंतर मग मी ठरवलेलं की आणि आत्ता बघा म्हणजे पाच अर्धा तास झाला असेल फक्त, आणि म्हणजे अर्धा पण नाही वीस मिनटं झाले असेल आणि लगेच वेदर चेंज होतं माझी खिचडी करेपर्यंत. आणि ऑलमोस्ट माझी खिचडी तयार आहे. आता मी पटकन खाऊन घेईल. पिल्लूला पण आम्ही थोडं भरवलं, तिने खिचडी नाही खाल्ली पण दही आहे ना ते तिने आवडीने खाल्लं. तिला दही खूप आवडतं, त्याच्यामुळे मग तिने दही खाल्लं. नंतर ते खाऊन झाल्यानंतर मग तिला झोपवलं आणि नंतर मग आम्ही पण झोपून गेलो. ऑलमोस्ट पिल्लू सांगते तुम्हाला आठ वाजता झोपली. सो मी पण झोपून घेतलं. थोडंसं बाहेरचं आवरायचं होतं ते आवरून घेतलं पटकन, कारण का उठल्यानंतर तो पसारा दिसला ना की नको वाटतं. सो ते सगळं आवरून घेतलं. आणि फक्त आमच्या घरी आहे ना सकाळचं असं कवळं ऊन वगैरे येतं, त्याच्यामुळे ना थंडीमध्ये ना ते बरं पडतं. सोफ्यावर वगैरे बसलं, किचनमध्ये बसलं, बेडरूममध्ये पण इवन येतं, त्याच्यामुळे मस्त वाटतं. नंतर लगेच मग मी होममेड सॅरलेक्स करून ठेवलेलं काल, ते मिक्सरला नव्हतं लावलेलं, सो ते लावून घेतलं मिक्सरला. आणि त्याच्यामध्ये ना मी ओट्सची पावडर पण मिक्स केली. ह्या टाईमला भरपूर टाईमने मी मिक्स केली. सो हे असं प्रिपेअर करून घेतलं आहे. आता ते बॉक्स डब्यामध्ये भरेल आणि मग ते यूजला करेल. आणि बरं पडतं हे होममेड सॅरलेक्स केलं ना की बरं पडतं. आणि पिल्लूला ना बाहेरचं सॅरलेक्स आवडत नाही, मला असं आठवत पण नाही आहे. मी तिला हार्डली दोनदा तीनदा ट्राय केलं पण तिने नाही खाल्ले. सो ते झाल्यानंतर मग दुपारी आम्ही उठलो आणि उठल्यानंतर पिल्लूचं बघा काय चालू झालं. तिने स्केच पेननी पुऱ्या बॉडीवरती आहे ना असं मार्करने उठवून घेतलं सगळीकडे, म्हणजे काय तिचं चालू होतं तुम्हाला काय सांगू, म्हणजे कालपासून तिने आहे ना ते ती काल रडत होती परवाच्या दिवशी. सो मी तिला असं दिलेलं, सो आज ती तेच मार्करनी हे करते. आणि लिटरली आत्ता तिला आधी तिने जेव्हा फर्स्ट टाईम केलं ना तेव्हा तिचं असं होतं होत होतं पाटीवर लिहायची की हे रफ कर, हे पुसून टाक. सो हे कसं पुसणार, मग तिला ते समजवायला खूप टाईम लागलेला, रडत होती ती तेव्हा. सो हो असं काहीतरी टाईम गेला. आणि आज आत्ता आम्ही निघालो आहे ऑलमोस्ट दोन एक एक दीडच्या दरम्यान निघालेलो, बाहेर निघालेलो. पिल्लूची आंघोळ वगैरे घातली, रेडी झालं, तिला भरवलं मी होममेड सार्लेक्सच भरवलं, कारण का तेच आहे ती पोट भरून खाते. आणि मला गॉगल आणून देते, बोलते तू घाल नाही तर मला घाल, तिचं चालू होतं. सो आता आम्ही निघालो आहे. ॲक्च्युअलमध्ये आम्ही जाणार आहे पिल्लूची थोडीशी फार शॉपिंग करायला, म्हणजे तिला बड्डेला ड्रेस, इवन आम्ही गावी वगैरे जाऊ कुठे जाऊ तिच्याकडे फुल स्लीव्ज फुल ट्राउझर असे नाहीच आहेत. जसे जसे हाईट मोठे होते, जसं जसं मोठं होतं तसे कपडे पण छोटे होऊन जातात. सो दीपकला पण सुट्टी होती, मग म्हटलं आजच जाऊन येऊया. आणि सेल पण होता, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊया. स्टेशनला पोचलो, बाय बाईकच जाणार होतो, पण म्हटलं नको, ऊन पण खूप होतं आणि डस्ट पण उडते इथे. सो आम्ही बाय ट्रेननीच गेलो आणि तिथून आम्ही सीवूड्सला जाणार होतो. सीवूड्सला मॅक्स आणि ट्रे ट्रेनम ट्रेन प्लस रिलायन्स ट्रेंड प्लसमध्ये जायचं होतं. सो हो तिकडे निघालेलो आणि तिकडे मॉलला गेल्यावर पिल्लू बघा, म्हणजे इतकी मस्त तिला मज्जा वाटत होती ना. आणि लास्ट टाईम आम्ही आलेलो ना तेव्हा तिला कसं ती झोपेत होती एवढं, मग तिने असं एवढं चालली वगैरे नव्हती. या टाईमला तिने पूर्ण मस्त एन एन्जॉय केला. ऑलमोस्ट तिने ना एक तासाची झोप घेतली मॉलमध्ये. दीपकचं जेव्हा दीपकची शॉपिंग चालू होती, म्हणजे त्याला थोडं जीन्स वगैरे घ्यायचं होतं ते बघत होता तो, तोपर्यंत मग पिल्लूची थोडीशी एक नॅप झाली. आणि इतकं हेवी झालेलं ना शोल्डरवर, जेव्हा लहान मुलं झोपतात ना तेव्हा पुरं बॉडीचं वेट आहे ना सोडून देतात. आणि इतकं हेवी झालेलं, दीपक ट्रायल वगैरे करत होता. मला असं झालेलं की तो कधी येतो आणि तिला कधी घेतो, कारण का पुरी बॉडी आहे ना आपलं, म्हणजे एक साईड इतकं दुखत होतं ना. आणि मग तिची एक नॅप झाली, दीपकचं झालं, पिल्लूला पण थोडेफार कपडे घेतले आम्ही. आणि नंतर मग इथे गेम झोन होता तिथे आलो. मी म्हटलं पिल्लूला काहीतरी खेळायला भेटेल, काहीतरी खेळ खेळेल ती, पण तिच्या कॅटेगरीमधलं असं ना काही नव्हतं. पिल्लू होती छोटी, त्याच्यामुळे मग ते नाहीच जमलं. आणि त्यांना थोडंसं असं प्ले सेक्शनसारखं स्लायडिंग्स वगैरे होत्या, पण त्या स्लायडिंग्स आहेत ना खूप अशा हे होत्या, म्हणजे पिल्लू आमची त्याच्याजवळ त्याच्यासोबत नसती खेळली. सो मी म्हटलं जाऊन दे, तिला फक्त बघून दे, नेक्स्ट टाईम थोडीशी मोठी वगैरे झाली, समजायला लागले की आपण घेऊन येऊया. आणि तिने पण ना मस्तपैकी बघितलं, तिने आधी एवढं असं बघितलं नाही. आणि आहे ना ती कार्टूनमध्ये वगैरे बघते, ते कोण कुठला तरी शो आहे, बिग पी का बिप्पी असं काहीतरी नाव आहे, त्याच्यामध्ये आहे ना तो असंच सगळं दाखवतो, गार्डन, स्लायडिंग, बलून्स, म्हणजे असंच खेळण्यातले जे गेम्स असतात ना, आउटडोअर गेम, ते तो दाखवतो. सो तिला काहीतरी त्यातली फिलिंग आलेली आणि तिचं म्हणणं होतं ना की चला तिथे, पण तिचं एज नव्हतं बसत त्याच्यामध्ये आणि ती छोट्या मुलांचं असं एकदम प्रॉपर असं नव्हतं होतं, पण तिथे एवढ्या स्लायडिंग्स नव्हत्या, फक्त असं बाउन्सी गेम होता, तिथे ती खेळली नसती माहिती आहे, म्हणून काय आम्ही तिला तिथे घेऊन नाही गेलो. सो मग असं तिथे ती असा पुरा ना तिथे एरिया होता, इतकं मोठं होतं ना, मी फर्स्ट टाईम बघितलेलं, वाशीला बघितलेलं पण तिथे एवढं नव्हतं मोठं, इथे खूपच मोठं आहे. आता नेक्स्ट टाईम बघू, पिल्लू पिल्लूला जरा समजायला लागलं ना की ठरवलं की इकडे तिला घेऊन येणार म्हणजे येणारच, काही घेऊन दे, ती एन्जॉय करेल, मला हे हंड्रेड पर्सेंट माहिती आहे ती एन्जॉय करेल. आणि ती बघते बघा किती इनोसंट, पण असं ती जेव्हा ती बघत होती ना असं वाटत होतं यार तिला खेळता आलं असतं तर, तिला तिथे ती तिची तिथे कॅटेगरी बसली असती तर, म्हणजे तिचं एज तिथे बसलं असतं असतं तर ती पण खेळली असती. म्हणजे इतकं इनोसंटपणे ती बघत होती ना की मला पण येऊन दे, मला पण खेळायचं आहे, आणि तिची बडबड आहे ना ते चालू होते. नंतर तिला दाखवलं, इकडे तिकडे बघितलं आणि तुम्ही बघा तो मुलगा बघा, म्हणजे आणि इतक्या फास्ट ती स्लाईड म्हणजे स्लाईड होते ना, खूप म्हणजे असं स्मूथच असेल ते एकदम, त्याच्यामुळे मग मी म्हटलं नकोच. आणि ना तिथे असं पॅरेंट्स लोकांना पण अलाउड नव्हतं येणं, फक्त छोट्या मुलांनाच होतं. इथे एक होतं, इथे ना थोडंसं जम्पिंग टाईप होतं, तिथे पण नव्हतं, ती नसती खेळली म्हणून मी म्हटलं जाऊन दे, तिला फक्त दाखवलं आम्ही. आणि हे असं प्ले स्टेशन टाईप आहे. सो ते झाल्यानंतर थोडंसं फिरलो आणि मग निघालो. आणि आता आम्ही निघालेलो zudio मध्ये. zudio मध्ये म्हटलं तिला डेली वेअरचे कपडे, ट्राउझर, टी शर्ट वगैरे घेऊ. सो आता zudio ला निघालेलो, मग तिथून डिरेक्टली आम्ही घरी गेलो, तिथे काही शूट केलं नाही मी, पिल्लू क्रँकी झाली.
जस्ट आम्ही आलो, मगाशीच आलो, चहा वगैरे त्याला सात वाजलेत. आता दिवा पहिला लावून घेते. भाजी मी दुपारीच करून गेलेली, सो ती आहे. आणि आता मी लावलं आहे भात आणि चपातीचं पीठ मळलं आहे, ते थोडंसं मुरत ठेवलं आहे. तर पटकन चपाती पण करून घेईन, पिल्लूचं जेवण पण करून घेईल. पिल्लू आहे इथे. आणि आम्ही आहे ना पिल्लूच्या थोडं बड्डेची आणि थोडं फोटोशूटची शॉपिंग केली आहे, ती तुम्हाला मी नंतर दाखवेलच. आणि सिम्पल असं फ्रॉक घेतलं आहे तिला बड्डेला, जास्त झगमग असं नाही घेतलं आहे, कारण का ती कम्फर्टेबलच नसते आणि मग ते घेतलं ना की ते पडून राहतं. लास्ट इयर बड्डेचा तसंच झालं, एवढा सोळाशेचा फ्रॉक घेतला चांगला, पण तिने काही घातला नाही, तो एकदाच घालून झाला. सो या टाईमला म्हटलं ह्या टाईमला म्हटलं की नको एकदम हेवी ड्रेस, सिम्पल सॉफ्ट असून दे, म्हणजे ती कम्फर्टेबल होईल. आणि असं पण घरीच फक्त करणार आहे बड्डे, त्याच्यामुळे मग म्हटलं सिम्पलच. आणि असं एक टू पीसमध्ये पण असं कॉर्सेटमध्ये घेतलं आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने माझी सगळी कामं आवरली ना की मी तुम्हाला दाखवेल की काय काय पिल्लूला घेतलं. मोस्टली करून आम्ही सगळं zudio मधूनच घेतलं. मॅक्समध्ये गेलेलो आम्ही, पण काहीतरीच प्राईस होती. नॉर्मल टी शर्टची पण प्राईस काहीतरीच होती, मग ते ऑनलाईन परवडतं.
मग मी म्हटलं zudio ला चल आणि असं नॉर्मल काय घ्यायचं आहे ते. आता तिला फक्त ना असे डेली वेअरसाठी जॉगर्स घ्यायचे आहेत आणि पॅन्ट म्हणजे असं घ्यायचं आहे, ते आजिओवरून मागवेल, नाही तर बघेल कसं काय ते. आणि हुडी घ्यायची एक बस, कारण का मी गावी जाणार आहे. सो तिकडे भरपूर सारी थंडी असते, सो त्या हिशोबाने थोडेसे असे कपडे घेतलेत तिचे. तर तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. पटकन जेवण करते. जेवणाला मध्ये मी चण्याची भाजी केली, भात लावलाय. पिल्लूला आल्याला केळं भरवलेलं, कारण का जाताना आम्ही किती वाजता, हां हां मी तिला ना एक वाजता भरडी भरवलेली आणि आम्ही आलो सहा वाजता, तोपर्यंत तिने काहीच खाल्लं नव्हतं. मग ऑटोमध्ये ना तिला मी कुरमुरे दिलेले, कुरमुरे घेऊन गेलेली ना, ते खाल्ले तिने. आणि आणि आता तिला दोन दोन केळी खाल्ली तिने. सो आता इथे खेळते ती आणि पटकन मी आवरून घेते. भात झालाय, चण्याची उसळ केले, भातावर होऊन जाईल असं चपात्या करायच्या. पीठ मळून ठेवले, आता ते मुरले, पटकन पोळ्या करून घेते. मटार बिटार असं टाकून खिचडी, गाजर मटार बिटार टाकून असं खिचडी करणार आहे, ते करून घेते आणि तिला पण नऊ वाजता भरवून घेईल. सो चला पटकन जेवण आवरते आणि मग डिरेक्टली भेटते.
सो माझं कामं वगैरे आवरून झाले. पिल्लूसोबत खेळत होती. पिल्लूला बुक आणि पेन दिलेलं आहे, त्याच्यासोबत खेळत होती, ती लिहित होती आणि भरपूर सारं आता अंगावर वगैरे ती करायला लागली आहे, मॅटवर वगैरे. आता भिंतीवर करेल याचीच भीती आहे, पण तिच्यावर लक्ष ठेवून असते आणि ती पण मस्तपैकी एन्जॉय करते. त्याच्यानंतर मला काही शूट करायला नाही जमलं. पिल्लूला खूप सारी झोप आलेली, कारण का फक्त दुपारी एक तासच झोपलेली. सो ती पण लवकर झोपून गेली. ऑलमोस्ट पिल्लू आज साडे दहाला झोपली, मग आम्ही पण झोपून गेलो. सो नंतर मग मी व्हिडिओ म्हटलं नाही आता शूट करत, काही नव्हतं असं आणि तिचं हे चालूच होतं. सो नेक्स्ट डेला मी शूट केलं. मला रेसिपी शेअर करायची होती. मी पिल्लूला वाटण, पिल्लूला मसाल्याची भाजी कशी करते त्याच्यासाठी. सो मी कांदा घेतला आहे, कांदा जास्त घ्यायचे, खोबरं घ्यायचे, खोबरं किसून घ्यायचे का ते मी तुम्हाला सांगतेच. लसूण, अद्रक आणि कढी सॉरी हां कोथिंबीर घ्यायचे. सो कांदा मी उभा कापून घेतला आहे. थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि उभा चिरलेला कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. दर टाईमला एवढा लक्षात ठेवायचं की कांद्याची जी क्वांटिटी आहे ना खोबऱ्यापेक्षा जास्त हवे, म्हणजे खोबरं आहे ना थोडंसं कमी घ्यायचं आणि कांदा आहे तो जास्त घ्यायचा. अशा क्वांटिटीमध्ये मी घेते नेहमीप्रमाणे, कारण का खोबरं जर जास्त झालं ना तर ती सगळी जी वाटणाला टेस्ट असते ना ती खोबऱ्याची येते आणि मग ते चांगलं नाही लागत. सो त्याच्यामुळे खोबरं आहे ते कमी घ्यायचं. सो कांदा असा नीट परतून घ्यायचा, अगदी त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत, त्याचं त्यातलं पाणी जे आहे ते निघत नाही, ड्राय होत नाही तोपर्यंत, कारण का आपल्याला हे ना सेवन डेजपर्यंत स्टोअर करावं लागतं, नाहीतर मग कसा वास येतो असा. त्याच्यामुळे नीट अगदी त्याला परतून घ्यायचं, नीट भाजून घ्यायचं.
अगदी त्याचा असा ब्राऊन शेड होईलपर्यंत आपल्याला नीट कंटिन्यू असं त्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघताय कशा प्रकारे ब्राऊन झालं आहे. जसं बरिस्ता आपण करतो ना सेम, फक्त बरिस्ता डीप तेलामध्ये तळतात, हे आपल्याला नुसतं असं थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. होऊन जातं, फक्त जरासा टाईम लागतो, पण जेव्हा आपण खोबरं परततो ना ते लगेच होऊन जातं. खोबरं मोस्टली करून मी तुम्हाला किसून का सांगितलं, कारण का किसून घेतलं ना की एकदम फाईन पेस्ट होते आणि आपल्याला हे ना झिरो पाणी म्हणजे पाणी यूज न करता आपल्याला ते वाटण तयार करायचं, त्याच्यामुळे खोबरं तुम्ही किसून घ्या, ते बरं पडतं. आणि जर तुम्ही कापून घेतलं तरी पण चालतं, पण ते तुम्ही लाँग लास्टिंग यूज नाही करू शकत. सो किसलेलं खोबरं आहे ते मी टाकलं आणि सुकं खोबरं आहे त्याला पण नीट असं भाजून घ्यायचं. अगदी त्याचा पण सेम कलर थोडासा ब्राउनिश होत नाही तोपर्यंत, अगदी काळा नाही करायचा आणि अगदी ब्राऊन पण नाही करायचा. मीडियम स्टेजला आला ना की थोडंसं हे करून घ्यायचं. तुम्ही बघताय अशा स्टेजला आलं ना की आपल्याला ते खोबरं आहे ते काढून घ्यायचं. मोस्टली करून मी तुम्हाला सांगते की किसू किसूनच घ्या, ते बरं पडतं आणि त्याची अगदी फाईन पेस्ट तयार होते. अगदी हाताला ना असं सॉफ्ट लागलं पाहिजे, असं खरखरीतपणा असतो ना जो वाटणात तो नाही लागला पाहिजे. अगदी प्युरी कशी असते त्याप्रमाणे ते राहिलं पाहिजे, त्या त्यामुळे तुम्ही किसून घ्या. सो मी हे सगळं भाजून घेतलं, फक्त आपल्याला खोबरं आणि कांदाच भाजून घ्यायचा आहे बस. आणि आता मी तुम्हाला सांगते की पुढे कसं करायचं आहे. सो मिक्सरमध्ये आहे ना पहिलं आपल्याला आहे ना खोबरं बारीक करून घ्यायचं आहे, कारण का खोबरं सहसा पटकन असं बारीक होत नाही, त्याच्यामुळे खोबरं किसलेलं आहे ना ते पहिलं बारीक करून घ्यायचं आहे. अगदी तीन चार फेऱ्यांमध्ये करून घ्यायचं ते आणि लगेच होऊन जातं आणि ते एकदम क्रिस्पी पण झालेलं असतं, कारण का आपण ते भाजून घेतलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते अगदी लगेच होऊन जातं. सो अशा प्रकारे मी खोबरं आहे ते बारीक करून घेतले पावडर फॉर्ममध्ये. नंतर कांदा टाकून घ्यायचा, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. अद्रक थोडंसं टाकायचं आहे, कारण का अद्रकचा जो झणका बोलतात ना तो मग बाळांना जास्त तिखट लागला ना की मग ते नाही खात, पिल्लू सहसा नाही खात. तुमचं बाळ तिखट खात असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि लसूण टाकला आणि कोथिंबीर. हा मसाला आहे ना आपल्यासाठी पण आपण यूज करू शकतो, चिकनची रेसिपीसाठी किंवा कडधान्यांसाठी मी हाच यूज करते आम्हाला पण आणि पिल्लूला पण. सो कोथिंबीर टाकली आणि आता जे आपले घरचे मसाले आहेत ना ते टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकला, धणे पावडर टाकली आणि थोडंसं जिरं पण टाकायचं ह्याच्यामध्ये. मी जिरं टाकायला ना विसरून गेली, सो तुम्ही जिरं पण टाकू शकता आणि टाका, म्हणजे थोडीशी टेस्ट येते. मी विसरून गेली, जेव्हा मी ही व्हिडिओ बघायला घेतली ना, म्हणजे एडिट करायला घेतली ना, तेव्हा मला कळलं की मी जिरं विसरून गेली. माझ्याकडे पावडर आहे ते मी ॲड करू शकते. सो अशा प्रकारे आपल्याला विदाऊट पाणी करताय ना ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही आधी खोबरं ग्राइंड करा, नंतर जे आपला कांदा असतो ना त्याचा जो ओलावा असतो ना त्याच्याने पूर्ण ग्राइंड होऊन जातं, एवढा काही प्रॉब्लेम येत नाही आणि कोथिंबीरमुळे. सो अशा प्रकारे एकदम फाईन पेस्टमध्ये मी माझं वाटण आहे ते तयार केलं आहे. ह्याच्यामध्ये मी पिल्लूला मच्छीची भाजी कुठली म्हणजे कोलंबी, चिकन किंवा कडधान्य हे सगळे ह्या वाटणामध्येच मी तिला करते आणि इतकं ती आवडीने खाते ना. अंडं वगैरे तुम्ही तर बघतच असाल माझे ब्लॉग्स, त्याच्यामध्ये तुम्हाला तर समजतच असेल की मी हेच वाटण यूज करते आणि अशा प्रकारे मी स्टोअर करून ठेवते. अगदी हे वन वीक राहून जातं. जर तुम्ही पाणी ॲड केलं ना तर ते फक्त चार पाच दिवसच राहू शकतं आणि नाहीतर वास मारतो, त्याच्यामुळे विदाऊट पाणीच तुम्ही करा. सो आणि हे असं स्टीलच्या नाही तर काचेच्या डब्यात ठेवा, जेणेकरून त्याचा स्मेल आहे तो लाँग लास्टिंग राहतो आणि चांगलं असतं. सो मी फ्रीजरमध्ये असं माझा सिंगल डोअर आहे त्याच्यामुळे मी ह्या फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि ते झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही गार्डनला जाणार होतो, वंडर पार्कला नेरूळला जाणार होतो. पिल्लूला थोडा गार्डनला, तिथे गार्डन आमच्या इथे गार्डन आहेत पण तिकडे आम्ही भरपूरदा गेलो आहे. सो काहीतरी नवीन, तिथे थोडा फाउंटन शो असतो, थोडेसे असे राईड्स वगैरे असतात जे की चा म्हणजे त्यांना चार्ज पे करावे लागतात असे, म्हणजे झुला जत्रा वगैरे असते ना तिथे असतात ना तसे राईड्स वगैरे असतात तिथे. सो मी म्हटलं पिल्लूला तिकडे घेऊन जावं. सो आम्ही निघालेलो, दीपकला पण सुट्टी होती, सो निघालेलो. आणि पिल्लूला ना मी मास्क लावलेला, मी पण लावलेला, दीपक किती वेळा त्याला सांगितलं तरी तो विसरून गेला, कारण का इकडे ना खूप भयानक डस्ट उडते. ऑटोनी जा, बाईकनी जा, ट्रेननी जा, तरीही डस्ट असतेच असते. कारण का इथं एअरपोर्टचं काम एवढा स्पीडली चालू आहे, रस्त्यांचे काम पण इतक्या स्पीडली चालू आहे ना की खूप सारी डस्ट उडते. त्याच्यामुळे मग मी तिला कंपल्सरी मास्क वगैरे लावते. नंतर आम्ही तिथे पोचलो, मग ते वंडर पार्क होतं ते क्लोज होतं आज मंडेला आणि ते काही माझ्याकडनं बघितलं गेलं नाही. दीपककडनं थोडासा ओरडा खाल्ला आणि नंतर आजूबाजूला दोन तीन गार्डन होते, मग तिकडे थोडंसं तिला खेळवलं. आणि हार्डली ती फक्त स्लायडिंगवरच खेळते, बाकीचे असे झुला किंवा बाकीचं असं काही असेल ना त्याच्यावरती अजून नाही खेळत, तिला फक्त स्लायडिंगच आवडते बस. कारण का आमच्याकडे होती आणि आहे म्हणजे, पण ती मी आहे ना फोल्ड करून ठेवले, कारण का पिल्लू त्याच्यावरनं जाम मस्ती करायला लागलं म्हणून मी ते काढून ठेवले, कारण का भीती असते तिची पडण्याची. सो असं काहीतरी थोडीशी स्लायडिंगवर खेळली, थोडीशी पळली, इकडे तिकडे खेळली ती आणि नंतर मग आम्ही घरी गेलो. सो नंतर काही मला शूट करायला जमलं नाही, कारण का शूट करण्यासारखं असं काहीच नव्हतं नंतर घरी गेल्यावर. सो गार्डनला जाणार होतं म्हणून मी शूट करायला घेतलेलं, पण जे ते काही पॉसिबल नाही झालं, ते गार्डनच क्लोज झालं. आता बघूया कधीतरी जाऊ तेव्हा मी तुमच्याजवळ शेअर करेल ते गार्डन गार्डन कसं आहे, काय पिल्लू काय करते तिथे, मला बघायचं होतं पिल्लू काय करते तिथे, पण ते नाहीच झालं पॉसिबल. सो असा काहीतरी आमचा आजचा दिवस गेला. सो छोटासा व्लॉग होता हा. सो चला, जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि पिल्लूची एक्साइटमेंट लेवल बघा.